ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आता 2 दिवसावर दत्त जयंती आलेली आहे. तर खूप मंडळीनं मला समजा काही प्रश्न विचारलेले आहेत, त्या संदर्भात मी बोलणार आहे. आणि विशेष म्हणजे दत्त पौर्णिमेलाच, म्हणजे आपण दत्त जयंतीलाच माझा जन्मदिवस पण आहे तिथीप्रमाणे. हा मागे 2 डिसेंबरलाच झाला तारखेप्रमाणे, तेही सांगतोय, कारण खूप मंडळींनी तो पण प्रश्न विचारलेला आहे. तर असो, आपल्याला महत्त्वाचं बोलायचं आहे, पण त्यापूर्वी एक पार्सल आलेलं आहे, ते एक दाखवतो तुम्हाला. कल्पना शहा, अमरावती येथून आलेलं आहे याचं पार्सल. तर ते <clears throat> काय आहे ते पाहूया आपण, आणि पुढचा कार्यक्रम आपण करणारच आहोत. कारण आज महत्त्वाचं बोलायचं म्हणजे काय की आता खूप मंडळींनी प्रश्न केलेला आहे की गुरुचरित्र याचं पारायण करायचंय, मग कसं करावं, काय करावं, त्याचे नियम वगैरे ह्या सर्व गोष्टी काही विचारलेल्या आहेत, त्याबद्दल मी बोलतोय. पण हे पार्सल काय ते पाहूया आपण. तर हे खूप पॅक करून आले. अरे बापरे, हे कसं आहे? हा जप केलेला आहे ताईनं, त्याच्या वह्या आहेत ह्या. 1 2 ही एक पाठवली, 3, अजून ही एक पाठवलेली, 4 वह्या आहेत हे. आणि हे बहुतेक मला लुंगी आणि शर्टसाठी कपडा पाठवलाय आहेर म्हणून त्यांच्याकडून.
खूप धन्यवाद ताई, पार्सल मिळालं मला आणि त्याबरोबर अजून एक पाठवलंय. हे एक हे तूप आहे, तूप याच्यामध्ये. आणि हे एक बॉटल आहे, कशाची आता मी पाहावं लागेल मला, कारण कशाची पाठवले ती काय लक्षात येईल ना गेलंय माझ्या, पण काय बॉटल आहे काय पाहावं लागेल का. नाही बॉटल नाही, त्याच्यामध्ये कापूर आहे, कापूर. पूजेसाठी कापूर एक पाठवला आहे. तर असो ताई, तुमचं पार्सल, तुमची भेट मला मिळालेली आहे, खूप खूप धन्यवाद. तर आपल्याला बोलायचं आहे की आता खूप मंडळींना विचारलंय की आता गुरुचरित्राचं पारायण करायचंय, नवनाथ महाराजांचं पारायण करायचंय, त्या ग्रंथाचं पारायण करायचंय, तर त्याचे नेम काय आहेत आणि कसं करावं याबद्दल विचारलेलं आहे. तर जवळजवळ त्या ग्रंथामध्ये नेम दिलेलेच असतात, परंतु मी काही अनुभवलेले नेम सांगतो तुम्हाला. तुमच्या मनात जर गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला हे नेम पाळणं अत्यंत गरजेचं आहे. नेम खूप कडक आहेत, इतर ग्रंथासारखं नाही याचं, कारण मी काही अनुभव घेतलेले आहेत म्हणून सांगायलो तुम्हाला. कारण याला कुठलीही शिवाशिव जमत नाही. आता स्त्रियाही करतात याचं पारायण, पुरुषही करतात, परंतु आपण नेम जर नाही पाळले, फायदा होण्याऐवजी तोटा होतो, नुकसान होतं. तुम्ही मंडळी जर विवाहित असाल, मग पुरुषानं केलं पारायण अथवा स्त्रीनं केलं, त्याचे जर नेम नाही पाळले तर दोघा नवरा बायकोमध्ये खूप भांडण होतं. एवढं भांडण होतं की ती सांगायसारखं नाही. कधी कधी तर असं होतं की दोघं विभक्त होऊ शकतात. त्याचे कारण असे की सर्वप्रथम ज्या वेळेस तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करावे लागते तेव्हाच आपल्याला हे पारायण करता येतं. आता ब्रह्मचार्याचं पालन म्हटलं तर तुम्हाला वाटेल की नुसतं आपले वैवाहिक संबंध एवढंच ठेवू नये असं पालन तुमचं डोक्यात असेल की ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे एवढंच, असं नाहीये. ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे काय आहे माहित आहे का तुम्हाला?
तुम्ही जरी तुमची एकत्र जरी नवरा बायको आले नाहीत, तुम्हाला वाटेल की आमचे संबंध नाहीत, आम्ही संबंध ठेवत नाही, असं जरी वाटत असलं तरी तुमच्या मनामध्ये स्त्रीविषयी भावना येता कामा नये. पारायण केलं दिवसभर, समजा आपण इकडे तिकडे विचारामध्ये कुठल्याही मनामध्ये विचार येता कामा नये, तशा पद्धतीचा लक्षात घ्या. तुम्हाला वाईट वाटेल अशा गोष्टी बोलणं, कारण खूप मंडळी ही म्हणजे स्त्रिया ऐकत असतात, पाहतात कार्यक्रम, त्यांना वाईट वाटेल, पण मी तुम्हाला खरी ती परिस्थिती सांगतो. ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे एवढं कडक असतं की स्त्रियाचं दर्शन बी घ्यायचं नाही. जर स्त्री करीत असेल पारायण तर तिनं पुरुषाचं दर्शन सुद्धा घेऊ नये. त्याला म्हणतात पालन करणे, ब्रह्मचार्याचं पालन करणे. लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे. आपण सहजरित्या मोबाईलवर बघतो, फोटो बघतो, हे फोटो सुद्धा बघता येणार नाहीत आपल्याला. अगर कुठली स्त्री सुंदर दिसली, अगर तिच्याविषयी मनात थोडीशीही भावना आली अथवा काही किंचितही आली तरी आपलं ब्रह्मचार्याचं पालन हे तुटतं. लक्षात घ्या, एवढे कडक नियम असतात ब्रह्मचार्याचे. म्हणजे ब्रह्मचार्याचे पालन म्हणजे नुसते संबंधच नाही, तर आपल्या मनामध्ये किंचितही भावना येता कामा नये. आपण शांत एकांतमध्ये बसल्यानंतर कधी स्त्रीची आठवण येता कामा नये. लक्षात येईल का तुम्हाला? काही वाटेल की बाबा एवढं कसं शक्य आहे, पण ते शक्य असेल तरच करा पारायण, नाहीतर करू नका. खूप कडक नियम आहे त्याचे. उगाच उठलं सुटलं आपलं बसलात पारायणला, मग हात पाय धुतले असं नाही. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीला ब्रह्मचार्याचं पालन तर करावेच लागेल, पण अजून काही गोष्टी सांगतो की तुम्हाला ज्या वेळेस पारायणला बसायचं आहे त्यावेळेस तिथली जागा ही स्वच्छ व्यवस्थित गोमूत्र शिंपडून व्यवस्थित म्हणजे सगळे विटाळ वगैरे अशा गोष्टी. घरामध्ये जरी कुणी स्त्री समजा बाहेर बसली असेल, मानसिक पाळी असेल तरी तुम्हाला तेथे पारायण करता येणार नाही. तुम्ही म्हणतात आम्ही तिथं तिचे कपडे शिवत नाही, कुठला कशाला स्पर्श नाही, कुठला काही, तरीही तुम्हाला करता, कारण नकळतपणे कुठल्याही गोष्टीला स्पर्श होतो.
जर तुमच्याच्यानं तेवढे पथ्य पाळणं होत असेल तर करायचं. जर तुमच्याकडे तशी <clears throat> सोय असेल, एखादी रूम असेल स्पेशल आणि तिथे कुणीच येत नसेल तर तुम्ही तिथे करू शकतात. आणि विशेष म्हणजे तुमचं खाणं हे कांदा लसूण विरहित असावं, ते नसलं पाहिजे. फोडणी वगैरे चालणार नाही, तिखट नाही चालत, कसलंही तिखट खायचं नाही, मिठाचं प्रमाण सुद्धा कमी असावं आणि आहार हा साधा असावा आणि पौष्टिक बी असावा. झणझणीत काही भाज्या वगैरे खाऊ नका आणि शक्य असेल तर उपासना करा, उपवास धरा, अल्प आहार करा, फुल जेवण करू नका. या गोष्टीचं लक्षात घेऊन वागा जरा, तर पारायण करा. तुम्हाला वाटेल की आई किती अतिरेक सांगायलात. <clears throat> अतिरेक नाही, हा माझा अनुभव आहे, तेच तुम्हाला सांगतो. ग्रंथामध्ये जरी कुठे लिहिलेलं असेल त्याच्यापेक्षा मी जास्त सांगतो असं वाटत असेल तुम्हाला, परंतु अनुभव हा वेगळा आहे माझा ह्या गोष्टीचा. कुठल्याही व्यक्तीचा स्पर्श होता कामा नये, स्पर्श करून आपण पारायणाला बसू नये, परत तुम्हाला आंघोळ करावी लागेल. आणि विशेष म्हणजे कुठल्याही स्त्रीनं केलेलं, मग ती चांगली जरी असली तरी तिनं बनवलेलं अन्न आपल्याला ग्रहण करता येणार नाही. तुमच्या पारायण काळामध्ये तुम्ही स्वतः काळजी बनवून खावा लागेल. मग तुम्हाला जरी स्वयंपाक येत नसला तरी खिचडी वगैरे काहीतरी करून तुमचं तुम्ही स्वतःच खाणे, तेही सवळ्यामध्येच. कुठल्या स्त्रीनं, आता तुम्ही म्हणता मग स्त्रीनं केलं तर मग स्त्रियांनं काय करायचं? स्त्रियांनं जर पारायण करायचं असेल तर स्त्रीनं सुद्धा स्वतःच बनवून स्वतःच खायचं. दुसऱ्यानं बनवलेलं, मग स्त्रीनं असेल कुठल्या तरी बनवलेलं खायचं नाही. बाहेरच्या गोष्टी काही आणायच्या नाहीत खाण्याच्या वगैरे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील. ही पथ्ये पाळलं तर तुम्ही पारायण केल्याचा फायदा होईल, नाही तर नुकसान होतं. तुम्हाला अतिरेक वाटायला असेल पण अनुभव आहे माझा हा. बऱ्याच गोष्टी अशा आहेत, तुम्हाला बाहेर कुठेही फिरता येणार नाही जास्त काही अंतरापर्यंत व थोडं तिथल्या येतं. तुम्ही असं कुठं मार्केटला आणि कुठं फिरून येता आणि मग पुन्हा पारायणाला बसताल, हा प्रकार करता येणार नाही. तुम्हाला घरीच थांबावं लागेल.
तर होत असतील तरच गोष्टी करा. उगं कुठेही जा आणि कुठं काही करता येत नाही, कारण करता येत नाही म्हणजे तुम्हाला वाईट अनुभव येते त्याचे, म्हणून सांगायचो हे. आणि विशेष म्हणजे आता आपण ब्रह्मचार्यावर बोलत होतो, तुम्हाला तर सांगितलं ना, असं ब्रह्मचार्याचं असतं की स्त्रियांचा फोटो सुद्धा आपल्याला पाहता येत नाही. लक्षात आलं का तुमच्या? कसलाच पाहायचा नाही. समोर स्त्री आली तरी खाली मान घालायची. मग तिथं आई, बहीण, ती बायको तर लांबच राहा, म्हणजे इतर सुद्धा. आणि बाकीचं तर गोष्टी सोडूनच द्या आता. याला म्हणतात ब्रह्मचार्याचं पालन. आपण म्हणतो की ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे फक्त काय की समजा संबंधाचं पुरतंच ठेवतो आपण, पण तसं नाही ते. म्हणून तर पूर्वी ऋषीमुनी ही खूप लोकांपासून दूर जात होते, जंगलामध्ये राहत होते, गुहेमध्ये राहत होते, कारण त्यांना स्त्रीचं दर्शन नसायचं. पण आजकाल काय झालं, आता हे महाराज लोक, समजा मी काही ब्रह्मचारी वगैरे नाही आहे, तुम्हाला सांगतो, उगाच तुम्हाला गैरसमज व्हायचा. पण पूर्वी महाराज लोक काय असायचं की जंगलामध्ये माणसाच्या म्हणजे समूहामधून बाहेर जात असत, बाहेर राहत असत, जेणेकरून त्यांना कुठल्याही स्त्रीचा समजा स्पर्श तर लांबच राहिलं, पण दर्शन सुद्धा होऊ नये हा त्यामागचा हेतू होता. एकांत बघत होते. आजकालचे महाराज समजा काय होतं, आता समजा माझं तर काय, समजा माझ्याकडे समजा मी समजा काही तोडगे वगैरे समस्या सोडवण्यासाठी समजा स्त्रिया माझ्याकडे येतात, हा विषय वेगळा आहे तो. समजा मी काही त्या पालनामधले नाही मोडत, मी तेवढ्या पालनामध्ये नाही करत, कारण माझा हा विषय वेगळा आहे. फक्त मी सांगतो, गुरुचरित्राचं पालन करताना एवढ्या पत्ते पाळायचे, एरवीचं वेगळं आहे. आणि ज्यावेळेस मला हे गोष्टी करायच्या असतात त्यावेळेस मी कुठंच फिरत नाही, काही करत नाही. लक्षात येईल का तुमच्या? ब्रह्मचार्याचं पालन केल्याशिवाय हे साध्य होत नाही. गुरुचरित्रातलं काही तुम्हाला मिळवायचं असेल तर.
नीट काळजीपूर्वक ऐका, कारण महाराज लोक समजा आत्ता ब्रह्मचारी ब्रह्मचारी राहतात, म्हणतात ब्रह्मचारी महाराज आहेत, ब्रह्मचारी महाराज आहेत, पण ब्रह्मचारी महाराज असून स्त्रिया त्यांना आंघोळ घालतात. काही काही महाराजांचं असं झालंय. तसं चुकीची गोष्ट आहे ते. स्त्रियांना स्पर्श नसावाच लागतो तेव्हा ब्रह्मचारी म्हणता येतं. स्त्री दर्शन नसावं लागतं तेव्हा ब्रह्मचारी म्हणता येतं. नुसतं लग्न केलं नाही म्हणून ब्रह्मचारी होत नाही. लग्न न करणे म्हणजे ब्रह्मचारी राहणं असं म्हणता येत नाही. ते ब्रह्मचारी राहणं म्हणजे स्त्रियांपासून दूर राहणं. अगर स्त्री जरी ब्रह्मचारी असेल तर तिने पुरुषांपासून दूर राहणं, त्याचा स्पर्श तर लांबच राहिला पण दर्शन सुद्धा नसावं, त्याला ब्रह्मचारी म्हणतात. आजच्या युगात अशा गोष्टी शक्य नाहीत, पण जर तुम्हाला काही पत्ते पाळायचे, काही मिळवायचंच असेल तर हे गोष्टी करून तुम्ही केलं तर तुम्हाला ते साध्य होतं. लक्षात आलं तुमच्या? तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. आता समजा दत्त जयंतीनिमित्त तुम्ही बरेच जणांनी हा प्रश्न विचारलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय, नाहीतर करू नका. मग आपलं सोपं काम करा. तुम्हाला खूप इच्छा आहे ना दत्तगुरूंची उपासना करायची, तर फक्त नामस्मरण करा. काय नामस्मरण करा? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणा. अगर ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः हा मंत्र जप तुम्ही करा. शुद्ध होऊन, आंघोळ व्यवस्थित करून, पवित्र होऊन, ब्रह्मचारी सर्व काय जेवढं घडन तसं आपलं जमन तसं करा आणि जप करा. 1, 2, 3 तास तुम्हाला काय बसायचं तेवढं. अगर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात सोपा हा मार्ग आहे. हे बाकीच्या भानगडीत पडायचं काम नाही. जर पडायचं असेल तर मी सांगितलेले नियम आहेत ना, ते नियमाचं पालन करूनच करा. शेवटी तुमचा निर्णय आहे, तुम्हाला कसं करायचं ते तेच करा. फक्त मला प्रश्न विचारला म्हणून मी सांगितलं आणि काही मला अनुभव आले काही लोकांचे, माझे काही या गोष्टीवर तुम्हाला ह्या पत्त्याबद्दल सांगितलं, ही पत्ते अशी आहेत म्हणून. कारण ह्या गोष्टी जर नाहीत आपण पाळल्या तर फायद्याऐवजी तोटाच होतो म्हणून सांगतोय मी. तुम्हाला काही प्राप्ती हवी असेल ना तर हे नियमाचं पालन करून तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल, यात कसलीही शंका नाही. पण या पद्धतीनं तर आता तुम्हाला समजलं मला काय सांगायचं ते. तुम्ही जरूर करा, नाहीतर नामस्मरण करा.
आता 2 दिवसावर आलेलं आहे. तुम्हाला या पद्धतीनं सांगितलं, नामस्मरण करा अथवा गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर तुम्ही पथ्य पाळून करावं, एवढंच. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.